नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय, म्हणाले हा अधिकार हिरावून घेता येणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोर्टाने ही कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिलेला हा महत्त्वाचा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय, म्हणाले हा अधिकार हिरावून घेता येणार नाही. पहा सुप्रीम कोर्ट अपडेट. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने असे म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक आवश्यकतानुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. बघा, न्यायालयाने काय म्हटलेलं आहे पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते. जर सेवेच्या अटी हे वैधानिक आवश्यकतानुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका निर्णयात महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी हे वैधानिक गरजेनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने असेही म्हटले आहे की नियोक्त्यांची प्रमुख भूमिका आहे, परंतु हा अधिकार कर्मचाऱ्यांकडून हिरावून घेतला जाऊ शकत नाही. पहा पुढे, सर्वोच्च न्यायालयाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळला. बघा कशा पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळलेला आहे. न्यायमूर्ती यू. यू. ललित आणि न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या खंडपीठाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा ऑगस्ट 2013चा निर्णय बाजूला ठेवताना ही टिप्पणी केलेली आहे. उच्च न्यायालयाने एका विद्यापीठातील फार्मा सायन्स विभागाच्या शिक्षकाची याचिका फेटाळली होती, ज्यात ऑगस्ट 2011च्या जाहिरातीच्या आधारे निवड प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींना आव्हान दिले होते. बघा पुढे, खंडपीठाने म्हटले की अर्थातच मालकाला त्याच्या अटी लादण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याच वेळी कर्मचारी आणि या अटीमधील त्रुटींना आव्हान देण्यासही स्वतंत्र आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने अटींना आव्हान दिले आणि त्यांची नोकरी गमावली तर अशा प्रकरणात न्यायालय नोटीस देखील जारी करू शकते.
बघा, न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद फेटाळला. कशा पद्धतीने फेटाळलेला आहे न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद? विद्यापीठाच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की कर्मचाऱ्याने नियुक्तीपत्रातील सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्यामुळे त्याला आव्हान देता येत नाही. त्यावर खंडपीठ म्हणाले, तुमचा हा युक्तिवाद फेटाळण्यात यावा, कारण कर्मचाऱ्याला त्यांच्या सेवेच्या अटी व शर्ती निवडण्याची संधी मिळत नाही. परंतु नियोक्त्याला वेतन आणि इतर पैलूवर सौदेबाजी करण्याचा अधिकार असताना कर्मचाऱ्याला त्याच्या वैधानिक आवश्यकता पूर्ण न झाल्यास या अटींना आव्हान देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय विद्यापीठाच्या या मानकानुसार मिळालेले मानधन हे जानेवारी 2009मध्ये या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आले. पहा पुढे, त्यानंतर ऑगस्ट 2011मध्ये विविध विभागांच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या नियुक्त्यांमध्ये UP विद्यापीठ कायद्याच्या आधारे अटी घालण्यात आल्या होत्या. या शिक्षकांना केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मानधन, सुविधा आणि इतर अटी लागू कराव्यात असे देखील न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे व न्यायालयाने म्हटले आहे. बघा, एकूणच कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिलेला हा जो महत्त्वाचा निर्णय आहे, म्हणाले की हा अधिकार हिरावून घेता येणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.